बस. अ उखाणेवाले बॉडीगार्ड ताई, अ बॉडीगार्ड ताई, एक जण इथं थांबा. स्टॉप म्हणलं की पोरं पाठवू नका. अं, इकडच्या एक ताई, अ ताई इथं थांबा त्या पायऱ्यांजवळ. कोण नाही खाणार ते काय मला खाणार आहेत काय? हा, ते फक्त त्या वर येण्यासाठी कंट्रोल करण्यासाठी तुम्ही पाहिजेत, हो की नाही ताई? अं, चांगल्या नटून थटून आल्यात सगळ्या बॉडीगार्ड ताई. बरं आहे बाबा. हा आजे, आजोबा किती वर्षाचं झालं?
पंच्याऐंशी.
हं? आठवतंय का लग्न?
आठ.
कुठं झालं होतं लग्न?
दारापुढं.
कोणाच्या, तुमच्या का आजोबाच्या?
आजोबाच्या कशा माहेर आला.
होय, बरं आहे. कसं आहे आजोबा?
बरे.
बरं आहे ना? आजे दोघं कधी पिक्चरला गेलता होता?
कसला पिक्चर पिक्चर कसला आमचा?
तसलं म्हणजे तसलं म्हणजे आम्ही बघतो म्हणजे काय तसलं आहेत काय? हा,
आम्हाला तसलं काही माहितीच नव्हतं.
तसलं माहित नव्हतं? मग कसलं माहिती होतं?
आम्हाला काय समजायचं पिक्चर आणि फिक्चर.
मग देवाला जात होते फक्त?
हां.
कुठल्या देवाला गेले? ए अगं थांब की आजी, हे तर चाललंय काय परिस्थिती काय? हा, नवऱ्याचं तर लय हाल होत असतील घरी, नुसतं टमा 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 बोलतीये वहिनी. इथं आजी बिचारी देवासारखी थांबली, हो की नाही? हे बघा दुसरं मॉडेल आलं आपल्याकडं. कमी यार, कमी यार बाबू. आता ते आयोजकांना कळत नसेल पैठणी ठेवू का नऊवारी सहावारी ठेवू. हा अजय,
नऊवारी घ्या, सहावारी घ्या, साधी घ्या.
अगं बाया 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 बाया, अर्ध कपाळ तर टिकलीतच गेला आजी. किती वय?
आता काय सांगता यायचं बा?
आता काय सांगता यायचं? मग कधी सांगता? हा,
शिक्षण नाही, काय नाही, काय सांगायची वय आहे का नाही?
काय शिक्षण नाही, आपण एका वर्गात होतो की. हा, एका वर्गात होतो. लय लाईन मारली पण आजी काही पटलीच नाही. शेवटी आजोबाने पटवली आणि घेऊन गेले. काय आजी नाव?
बाई ओझरकर.